नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि छान जाऊत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये नंदुरबारमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ अंकिता कदम या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात येतात तेव्हा आपल्या आयुष्यात कसे चमत्कार होतात आणि आपल्या नशिबाचे फासे कसे बदलून जातात हे प्रत्येकाला या ताईंच्या अनुभवातून आज पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सगळ्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ आणि माझ्या श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. अगदी अलीकडेच काही वर्षांपूर्वी मी स्वामींच्या मार्गात आली. जणू काही स्वामींचं बोलावणं होतं, माझ्या नशिबात या सेवेचा मार्ग होता. जशी ही सेवा माझ्या आयुष्यात आली, माझ्या आयुष्यातील प्रत्येक वाट ही मोकळी होत गेली. खरं तर मी देवधर्म खूप जास्त करत नसायचे, कारण मला रोज आमच्या घरामध्ये मांसाहार लागायचे. मग मांसाहार करून सेवा कशी करायची, देवांची पूजा कशी करायची, व्रत कसे धरायचे, उपासना कशी करायची, हा नेहमी प्रश्न असायचा. त्यामुळे मी देवधर्म या गोष्टी खूप करत नसायचे. मात्र वेळ अशी आली की मी स्वामी मार्गात आली. माझा मोठा मुलगा अभ्यासात अत्यंत हुशार, लहानपणापासूनच समजूतदार, माझ्यावर आणि त्याच्या बाबांवर त्याचं प्रचंड प्रेम.
आम्ही खरं तर खूप श्रीमंत किंवा खूप पैसेवाले असे नव्हतो. सर्वसाधारण माझे मिस्टर एका कंपनीत कामाला जायचे आणि मी घरीच असायचे. आलेल्या पगारातच आमचा प्रपंच चालायचा. बऱ्याच वेळा माझ्या मुलांनी आमची गरिबी त्याच्या डोळ्यांनी पाहिली. त्यामुळे लहानपणापासूनच त्याचं स्वप्न होतं, मी मोठा होईन, मी अधिकारी होईन आणि आई बाबा तुमची ही गरिबी दूर करीन. लहानपणापासूनच हे स्वप्न त्यांनी त्याच्या उराशी बाळगलं आणि अगदी तिथूनच ह्या स्वप्नांसाठी तो दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करत होता. पी एस आयच्या असंख्य एक्झाम देत होता. जवळपास दोन वेळा त्याने प्रयत्न केले, पण दोनही वेळेला अगदी काही मार्कांसाठी त्याची संधी चुकली आणि त्याचं स्वप्न मागे पडलं. त्या दोनही वेळीस मी त्याला रडताना पाहिलं, आतून हरताना पाहिलं आणि मग तेव्हा असं वाटलं की कुठली तरी आध्यात्मिक शक्ती आपल्यासोबत असावी की त्या शक्तीने आपलं हे स्वप्न पूर्ण करावं. मग त्याच वेळेस माझी एक मैत्रीण, जिला मी माझ्या मुलाबद्दल सगळं काही सांगत असते, तेव्हा तिने मला सांगितलं की ताई, थोडेसेच मार्क कमी पडतायत म्हणजे कुठेतरी नशीब तुम्हाला कमी लेखते. नशिबाची साथ हवी असेल तर तुम्ही स्वामी मार्गात या, स्वामींची आराधना करा. श्री स्वामी समर्थ महाराज हे कलियुगी पुरुष आहेत आणि ते अशक्य ते सगळं शक्य करतात. मग तिचे सुद्धा काही अनुभव ऐकले आणि मी स्वामी सेवेचा मार्ग स्वीकारला. तिथून मी स्वामींची सेवा करू लागले. तिनेच मला स्वामींचा एक सुंदर फोटो दिला. मग जसा वेळ मिळेल तशी मी स्वामींची सेवा करायचे. खरं तर तिने मला सांगितलं की या सेवेत मांसाहार करू नका, ज्या दिवशी मांसाहार कराल त्या दिवशी सेवा करू नका. पण मला एकही दिवस मांसाहाराशिवाय राहण्याची सवय नव्हती. खरं तर ते म्हणतात ना की लहानपणापासून एखादी हॅबिट्स असते, अगदी तशीच माझी ती सवय होती की मला शाकाहारी पचतच नसायचं. मी शाकाहारी खाल्लं की मला ॲसिडिटी व्हायची, असंख्य आजार व्हायचे. त्यामुळे मी शक्यतो मांसाहार मांसाहार खूप खायचे असं नाही, खूप कमी खायचे, पण मला थोडं तरी मांसाहारच लागायचं. आता हे कसं बदलणार मला काहीच कळेना. मी डॉक्टरांकडे सुद्धा गेली की मला मांसाहार नाही खायचं, मला शाकाहारी खायचं आहे. डॉक्टर म्हणाले की तुम्हाला जर पहिल्यापासून तशी सवय असेल तर तुम्हाला त्रास होईल. आता यावर काही पर्यायसुद्धा नव्हता. तरीही मी स्वामींची सेवा करत होते, सारामृत वाचत होते, तारक मंत्र म्हणत होते. आता मुलाची तिसऱ्यांदा एक्झाम जवळ आली. हा तिसरा आणि शेवटचा चान्स होता आणि या चान्समध्ये त्याला काहीही करून सिलेक्ट व्हायचं होतं, नाहीतर आयुष्यभर तो रडत राहिला असता, आयुष्यभर तो हरत बसला असता. काहीही झालं तरी मला त्याला हरताना पाहायचं नव्हतं.
मग मी माझ्या मैत्रिणीला फोन केला. तिला म्हटलं की कुठली तरी प्रभावी सेवा सांग. ती मला म्हणाली, स्वामींच्या समोर बस, एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हण, तारक तीर्थ बनव आणि ते आपल्या अभिराजला प्यायला दे. मग तिने जसं सांगितलं तसं मी ऐकलं. रोज मी एक्कावन्न वेळा तारक तीर्थ बनवायचे आणि त्या ते माझ्या मुलाला प्यायला द्यायचे. एक महिना निघून गेला आणि त्या एका महिन्यात माझा मुलगा आजारी पडला. खरं तर त्याला पोटातली कावीळ झाली आणि ती कावीळ इतकी भयंकर होती की त्याला तीन दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. मी स्वामींना म्हटलं, स्वामी मी तर मनापासून सगळं काही करतीये, मी माझ्या लेकरासाठी तुमची सेवा करतीये. एकच संकल्प आहे की त्याला ही एक्झाम पास व्हावी, पण ही काय मध्येच नवीन अडचण आणली. मग पुन्हा मी माझ्या मैत्रिणीला फोन केला. तेव्हा ती मला म्हणाली, मांसाहार खाऊ नको, तुला आधीच म्हटलेलं मांसाहार खाऊन जर सेवा करशील तर ती सेवा निष्फळ ठरेल. पण मग मी सुद्धा तिला माझी परिस्थिती सांगितली. स्वामींच्या समोर बसून एकच विनंती केली, स्वामी मला मांसाहार ग्रहण करायचं नाही, माझी इच्छा उडून जाऊ दे, काहीतरी असं करा की ही माझी सवय सुटू दे. तुम्ही खरंच आहात ना, तुम्ही सगळं अशक्य शक्य करता, तर माझ्या आयुष्यातील ही गोष्ट शक्य करा आणि माझं मांसाहार सोडवा. मला शाकाहारी खायचं आहे आणि मला शाकाहारी खाऊनच तुमची सेवा करायची आहे. मी दोन दिवस महाराजांकडे हा हट्ट पकडून होते. तुम्हाला सांगते, तिसऱ्या दिवशी मला उलटीचा त्रास सुरू झाला, मला जुलाब लागले आणि मग मलासुद्धा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. त्यानंतर डॉक्टरांनी मला तीन दिवस फक्त लिक्विड घ्यायला सांगितले. मग घरी आल्यानंतर मी तीन दिवस कन्हेरी प्यायचे, भाताची पेज प्यायचे. तीन दिवस मी फक्त लिक्विडवरती होते आणि त्या चौथ्या दिवशी मला थोडंसं बरं वाटलं, तेव्हा मी शाकाहारी अन्न ग्रहण केलं. तुम्हाला सांगते, त्या दिवशी मला अजिबात मांसाहार खाण्याची इच्छा झाली नाही आणि त्या दिवशी शाकाहारी मला पचलं. मग तिथून मी शाकाहारीच खायला लागले. स्वामींची सेवा करत होते, स्वामी माझ्यासोबत होते, स्वामींचे छोटे छोटे अनुभव मला येत होते. शेवटी माझ्या मुलाची एक्झाम आली आणि ती एक्झाम माझ्या मुलाने दिली. तुम्हाला सांगते, काही दिवसात रिझल्ट लागला आणि माझा मुलगा पहिल्या रँकने आमच्या अख्ख्या भागामध्ये पहिला आला. ताई म्हणतात, खूप लोकांनी नावं ठेवली की मांसाहार खाऊन सेवा करते, पण ती माझी परिस्थिती होती. ताई म्हणतात, मी स्वामींकडे हट्ट धरला की स्वामी माझं मांसाहार सुटू दे. त्या तीन दिवसात मला अक्षरशः उलट्या झाल्या आणि खरंच स्वामींनी माझी ही इच्छा पूर्ण केली. खरंच ती वेळ येऊ द्यायला लागते, तो काळ येऊ द्यावा लागतो आणि अगदी तसंच घडलं. स्वामींची इच्छा होती त्यावेळीस ती गोष्ट घडली आणि जेव्हा स्वामींनी त्यांची प्रचिती दिली तेव्हा माझी मांसाहारी इच्छा कायमची सुटली.
स्वामींच्या कृपेने खरंच ती आध्यात्मिक शक्ती माझ्या मुलाच्या पाठीशी राहिली आणि आज तो पी एस आय झाला. हा चमत्कार फक्त स्वामींमुळे झाला. दोन वेळा काही मार्कांसाठी आऊट होणारा माझा मुलगा स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने आज आमच्या भागात पी एस आय आहे. ताई म्हणतात, स्वामी प्रत्येक भक्तावर तुमची अशीच कृपा राहावी, जन्मोजन्मी मला तुमची ही सेवा मिळावी. ताई म्हणतात, एकेवेळी मला त्रास व्हायचा, मी मांसाहार केल्याशिवाय जगूच शकत नाही अशी माझी परिस्थिती होती. पण आज त्या प्रत्येक गोष्टीतून स्वामींनी मला बाजूला केलं, अलगद बाजूला केलं आणि खरंच आज मी स्वामींची कट्टर भक्त झाली. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, किती अद्भुत अनुभव, अंगावर अक्षरशः शहार आले. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.